छत्रपती संभाजीनगर ते वैजापूर महामार्गावर लासूर स्टेशन फाट्याजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने एक व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार तारीख सव्वीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. विठ्ठल अण्णा तुपे, वय पस्तीस वर्षे, राहणार बाबुळगाव बुद्रुक, तालुका वैजापूर असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार मंगळवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास विठ्ठल हे छत्रपती संभाजीनगरहून दुचाकी क्रमांक एम एच वीस जी डब्ल्यू तीस एक्कावन्नने अद्रकची कीटकनाशक औषध घेऊन गावाकडे जात होते. लासूर फाट्याजवळ आल्यानंतर अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात विठ्ठल यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान बुधवारी सकाळी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पार्थिवावर सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई, वडील, भाऊ, भाऊजाई, दोन बहीण असा परिवार आहे. या प्रकरणात देऊळगाव रंगारी पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.